बल्लारपूर वनपरिक्षेत्रातील कळमना उपक्षेत्रामधील सोलर कुंपणाच्या वायरमध्ये बिबट अडकला होता. अडकलेल्या बिबट्याला वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी रेस्क्यू करून बाहेर काढले. ही घटना सोमवारी घडली. रेस्क्यू केलेल्या बिबट्याला वन्यजीव उपचार केंद्रात पाठवण्यात आले. कळमना उपक्षेत्रामधील क्षेत्रीय कर्मचारी हे सोमवारी सकाळी वनात गस्तीवर असताना त्यांना नियतक्षेत्र कळमनामधील वनखंड क्रमांक 572 लगत असलेल्या शेतात शेतीच्या संरक्षणासाठी लावण्यात आलेल्या सोलर कुंपणाच्या तारात बिबट अडकून असल्याबाबत मोक्यावर आढळून आले. ही माहिती तात्काळ अतिशीघ्र दल बल्लारशहा आणि डॉक्टर कुंदन पोडचळावार, पशुवैद्यकीय अधिकारी, वन्यजीव उपचार केंद्र चंद्रपूर यांना देण्यात आली. त्यांच्या मदतीने सदर बिबट वन्यप्राण्यास बेशुद्ध करून रेस्क्यू करण्यात आले. त्यानंतर वैद्यकीय तपासणीसाठी वन्यजीव उपचाराकरिता चंद्रपूर येथील ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पात पाठवण्यात आले.